Kudalkar sir, व्यवस्थापक, marketing head, Kokanshahi news channel यांनाही विनंती करतो की आपण रंगमंचावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय श्री चिन्मय घोगळे सर, जिल्हा प्रतिनिधी आणि चॅनल हेड यांनाही विनंती करतो की आपण रंगमंचावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे कोकणशाहीच्या संपूर्ण टीमला विनंती करतो की आपण रंगमंचावरती यायचं आहे. या ठिकाणी प्राथमिक स्वरूपात श्रीफळ वाढवून आजच्या या कार्यक्रमाची या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो की ज्यावेळी या ठिकाणी उद्घाटन होईल, श्रीफळ वाढून आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. सन्माननीय श्री साईनाथ गावकर सर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ कार्यक्रमाचं दुसऱ्या वर्धापन दिनाचं या ठिकाणी प्राथमिक स्वरूपातलं पहिलं उद्घाटन या ठिकाणी होतंय. मोरया. सर्वांनी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. या ठिकाणी रंगमंचाचं उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी रंगमंचावरील सर्व मान्यवर आहेत, त्यांना सर्वांना सर्वांना विनंती करतो की आपण रंगमंचाच्या समोरील जी आपल्यासाठी बैठक व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी बसायचं आहे. यानंतर अगदी काही क्षणातच चिमणी पाखरं डान्स अकॅडमी Kudal यांचा बहारदार असा नृत्याचा कार्यक्रम या ठिकाणी सादर होईल. अगदी लगेचच पाच मिनिटांमध्ये हा कार्यक्रम समोर सादर. धन्यवाद.
नमस्कार सर्वांचं. सर्वप्रथम kokanshahi news चॅनलतर्फे सगळ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. औपचारिकरित्या या ठिकाणी कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे आणि मुख्य कार्यक्रम सायंकाळी ठीक चार वाजता या ठिकाणी सुरू होईल. पण तत्पूर्वी आपण सर्वजण चिमणी पाखरं डान्स अकॅडमी Kudal यांचा हा कार्यक्रम बघण्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी थेट प्रक्षेपणसुद्धा चालू आहे, ते माझे सर्व मित्र या ठिकाणी सर्व कॅमेरामॅन्स, फोटोग्राफर्स यांचे सुद्धा आभार मानतो आणि आमचे साऊंड सिस्टीमचे सर्व त्यांची संपूर्ण टीम यांचे सुद्धा आभार मानतो. शेखर सातोस्कर, वाळके सर या सगळ्यांचे आभार मानतो आणि याच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आम्ही सुरुवात करत आहोत. मंडळी, कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती गणराय, या गणरायाला वंदन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी आपण करत आहोत. गजानन तू गणनायक, विघ्नहर्ता तू विघ्न विनाशक, तूच भरलासी त्रिभुवनी, अन उरसी तूच ठाई ठाई, जन्मची ऐसे हजारो व्हावे, जन्मची ऐसे हजारो व्हावे, ठेविण्या मस्तक तुझ पायी, ठेविण्या मस्तक तुझ पायी. बोला गणपती बाप्पा. अरे जरा आवाज येऊ दे. गणपती बाप्पा. ओके.